लोकसभा निवडणुकीत देशात भाजप नेतृत्वातील एनडीए आघाडीचे सरकार पुन्हा एकदा स्थापन झालेले आहे. मात्र महाराष्ट्रात विरोधकाच्या महाविकास आघाडीने मुसंडी मारलेली आहे. परिणामी आगामी विधानसभा निवडणूक चांगलीच चुरशीची लढत होणार असल्याचे दिसत आहे. या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघात पराभूत झाल्यानंतर आता महादेव जानकरांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली असून त्यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाने आगामी विधानसभा स्वबळावर लढण्याच्या दृष्टीने तयारी सुरू केली आहे. एकशे चार विधानसभा मतदारसंघात तयारी करा असे आदेश पक्षाने पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिले असल्याची माहिती समोर आली आहे. जर महादेव जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्षाने जर एकशे चार जागांवर निवडणूक लढवली तर अनेक ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात त्यांना निवडणूक लढवावी लागेल. अशावेळी ही लढत मैत्रीपूर्ण राहणार की विरोधक म्हणूनच निवडणूक लढवणार हे देखील पाहणे औत्सुक्याचे ठरले आहे.